नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या
करावं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, देशपातळीवर इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रासाठी महाविकास आघाडी आणि सर्व समविचारी पक्षांचा आज हा कार्यकर्त्यांचा मेळावा आपण इथं आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक, ज्यांना आपण महाराष्ट्राचं भविष्य असं म्हणून उल्लेखतो, ते ह्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अमित विलासराव देशमुख साहेब, ज्यांच्यासाठी आपण इथं एकत्रित झालेले आहोत ते आपले अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, राज्याचे माजी मंत्री व आमचे स्नेही विनायकरावजी पाटील, राज्याचे माजी आमदार रोहिदासजी चव्हाण, माजी आमदार ईश्वर भोसीकर साहेब, माजी आमदार दिनकरजी माने, बालाजी रेड्डी जिल्हाध्यक्ष शिवसेना, संजयजी शेटे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी, शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी राजा मणियारजी, सुनील बसपुरेजी महानगर प्रमुख शिवसेना, पप्पू कुलकर्णीजी, लिंबन महाराज, मुक्तेश्वर धोंडगेजी, उदय गवारेजी, शेका पक्ष, संतोष सोमवंशी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वच महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले व्यासपीठ किंवा विचारमंच, त्या पद्धतीनं सगळेच मान्यवर इथं उपस्थित असलेले सर्वच प्रमुख, ह्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या खांद्यावर ही निवडणूक सोपवण्यात आली, आपण सर्वजण माझे सहकारी, ज्यांनी आपल्याला इथं एकत्रित केलं, श्रीशैल उडगे, किरण जाधव, त्यांचे सर्व पदाधिकारी, या व्यासपीठावर अनेक मान्यवरांचे विचार आपण ऐकले. ह्या निवडणुकीला कसं समोरे जायचं आहे, काय पद्धतीची ही निवडणूक आहे, कशासाठी ही निवडणूक आहे, अतिशय चांगलं मार्गदर्शन आपल्याला झालेलं आहे. अमित भैयांचं अजून आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्यासमोर काही विचार मांडत असताना महाराष्ट्राचा जो काही गतवैभव किंवा विचार आहे, महाराष्ट्राने नेहमीच ह्या देशाला एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. ह्या राज्यामध्ये प्रत्येक राज्य आहे, प्रत्येक प्रदेश आहे, फक्त एकच आपला महाराष्ट्र आहे जो महा म्हणून ओळखला जातो आणि ती किमया मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमुळे आपल्याला मिळालेली आहे.
या महाराष्ट्राला जो वारसा आहे, प्रत्येक वेळेस अन्यायाच्या विरोधात लढण्याची, प्रत्येक वेळेस मोठ्या सैन्यांना आसमान दाखवण्याची शक्ती किती जरी मोठी असेल, महाराष्ट्राच्या मावळ्यानं कधी माघार घेतली नाही. मग तो छत्रपतीचा विश्वास करणारा हा मावळा ह्या वेळेस या विचाराच्या निवडणुकीमध्ये लोकशाही पद्धतीनं आला. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा महाशक्ती असेल, जेव्हा जेव्हा मोठे विरोधक असतील, जेव्हा जेव्हा मोठ्या राज्य असतील, त्यांनी महाराष्ट्राकडे जर वक्रदृष्टी निर्माण केली असेल तर महाराष्ट्रानं त्याला चोख उत्तर देण्याची ही किमया महाराष्ट्रानं केलेली आहे. आणि तीच संस्कृती त्यावेळेस छत्रपतींच्या नावाने आपण केलं. पुन्हा ह्यावेळेस ज्या मुघलांना परत पाठवण्याची किमया महाराष्ट्राच्या ताकदीत आहे, महाराष्ट्राला मनगटीत ती ताकद होती. मुघलांना जे विश्वास आपण परत पाठवलं, पुन्हा बाहेरचे आपल्यावर अतिक्रमण करून बसले, त्याला आपण ब्रिटिश साम्राज्य म्हणलं. त्याही ब्रिटिश साम्राज्याला परत पाठवण्याची ताकद, तो विचार कुठं जर किमया उभा केला असेल, तोही महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्येच उभा करण्यात आला होता. आणि त्या विचारानं त्यावेळेस जी मूठ बांधली ती काँग्रेस त्या विचाराच्या विरोधात जेव्हा उभी राहिली, आदरणीय महात्मा गांधींचा विचार घेऊन आपण सर्वजण एकत्रित आलो, त्यावेळेस त्यांना हिनवलं गेलं की हे काय करणार आहेत, हे फाटके लोक आहेत, हे काय आमच्या मोठ्या शक्तीला, म्हणजे ज्या देशाचं साम्राज्य ब्रिटिश राज्य हे अमेरिकेपासून ऑस्ट्रेलियापर्यंत असायचं, ते म्हणायचं आमचं साम्राज्य एवढं मोठं आहे की आमच्या साम्राज्यासमोर सूर्यास्त होत नाही. त्याही साम्राज्याला परत पाठवण्याची ताकद ह्या गोर ग्रामीण भारताच्या ग्रामीण नागरिकांमध्ये होती, ती आपण दाखवून दिलेली आहे. म्हणजे स्वराज्याची निर्मिती, स्वातंत्र्याची निर्मिती, स्वराज्य निर्माण करून लोकांना दिलं, रयतेचं राज्य आणलं, स्वातंत्र्य निर्माण करून फाटक्या गोरगरीब जनतेला अधिकार देण्याचं राज्य आपण निर्माण केलं. आणि 1950 मध्ये आदरणीय बाबासाहेब आंबेडकरच्या विचारानं संविधान आपण सर्वांनी एकत्रित स्वीकारला आणि संविधान पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं आपल्या देशाचा कारभार ह्या पुढे चालावा ही व्यवस्था आपण सर्वांनी स्वीकारली. त्या व्यवस्थेला कुठेतरी खिंड पाडण्याचं काम हे विचार करतायत. त्या व्यवस्थेचा आधार घेऊन आपल्या समोर भूलथापा देऊन त्या व्यवस्थेच्या माध्यमातून ते आपल्यावर त्यांनी सरकार स्थापन तिथं केलं. पण आता लोकांना कळालंय की भूलथापा हा विश्वासघात ज्या विचारवंतांनी केला, ज्या विचारानं केला, त्याला आसमान दाखवण्याची व्यवस्था आता आपल्या सर्वांना करायची. माने साहेबांनी सांगितलं, विनायकराव पाटील साहेबांनी सांगितलं, शेटे साहेबांनी सांगितलं. आणि माने साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जो विचार होता, उद्धव साहेबांचं भाषण परवा शिवाजी पार्कावर आम्ही ऐकलं की हा जो काही फुगा होता ह्याच्यामध्ये हवा भरण्याचं काम त्या काळामध्ये शिवसैनिकांनी त्यांना जे आधार दिला की महाराष्ट्रामध्ये त्यांना स्थान मिळवून दिलं, पण वेळ आली परत ईस्ट इंडिया कंपनी सारखं ज्यांनी आपल्याला दिलं पहिला त्यांचा कार्यक्रम केला पाहिजे.
म्हणजे त्यांनी जी वृत्ती की जो आपला मित्र होता, ज्याला आपल्या सगळ्या खोड्या माहिती आहेत, हे दुसऱ्याला सांगण्याच्या पहिले त्याचा कार्यक्रम झाला पाहिजे. आम्ही नेहमी विरोधी पक्षावर आपल्यासोबत होतो, विरोधी विचारामध्ये होतो. एका निवडणुकीमध्ये शिवसेना काँग्रेस नेहमी एकमेकाच्या समोर लढली, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस लढली, पण कधीही ही विचार जे होते ते लोकांचे कामं करण्यासाठी होते. लोकांच्या अडीअडचणी धरून आपण विचार वेगळा आपण व्यासपीठ धरलं होतं. पण जेव्हा त्यांना कळालं की ह्याचा धोका जो मित्र असतो त्यालाच पहिलं कळतं की हा काय काय खोड्या करू शकतो. माने बरोबर आहे का नाही? सगळ्या खोड्या आपल्याला माहीत असतात. आपणही माळेगावची यात्रा बघतो, विनायकराव पाटील साहेब, लोहा कंधारमध्ये तिथेही घोडा निवडत असताना खोड्या बघतो आपण. ह्या घोड्यामध्ये किती खोड्या, आमच्या आजोबा सांगायचे 72 खोडी असतात घोड्यामध्ये. म्हणजे घोड्यामध्ये 72 खोडी, त्याच्यावर सवार तो 73चा पाहिजे. पण ह्या व्यासपीठावर 96 प्रत्येक या विचाराचे, बाबासाहेबांना मानणारे, शिवछत्रपतींना मानणारे, सर्व धर्म समभाव ह्या विचाराला मानणारे हे व्यासपीठ आज एकत्रित झालेलं आहे. पुढं काय धोका आहे त्यांच्या जुन्या मित्रांकडून आपण सावध झालं पाहिजे. आम्ही तर नेहमीच सांगत होतो यांच्याकडून काय धोका आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज तागायत आणि याच्यातून पुढेही काँग्रेसने नेहमी सांगितलंय की जातीवादी धर्म शक्ती जेव्हा आपल्या समोर येतात त्याच्यामध्ये प्रत्येकाचं ध्रुवीकरण करून आपला स्वतःचा फायदा करून घेणारी ह्या शक्ती आहेत, ह्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि तोच विचार काँग्रेस पक्षाने नेहमी मांडलेला आहे. तोच विचार काँग्रेसचा कार्यकर्ता आज देखील आपल्या समोर जातोय. पण आज आम्हाला अभिमान वाटतो की त्यांच्यासोबत काम करणारे देखील सहकारी आज आमच्या हाताची ताकद वाढवण्यासाठी आज आमच्या समवेत आहेत. कारण की देश धोक्यामध्ये आहे. देश वाचवण्यासाठी, देशाच्या नागरिकाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी जे त्यांनी फसव्या घोषणा केल्या होत्या, प्रत्येक निवडणुकीमध्ये ते येतात, फसवी घोषणा करतात, मतदान आपल्या पदरात पाडून घेतात आणि मतदान पदरात पाडून घेतल्यानंतर निवडून आल्यानंतर जेव्हा मतदार त्यांच्याकडे जातो, त्यांचा कार्यकर्ता त्यांच्याकडे जातो, साहेब हे आपल्याला करायचं, आपण हे आश्वासन दिलं होतं, तर त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचा प्रत्येक नेता त्याला एकच वाक्य सांगतो, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या कानाला बरं वाटलं. ती राजाची गोष्ट आपल्याला माहीत असेल की एखादा गायक राजाच्या दरबारात गेला आणि त्याला चांगलं गाणं गायलं तर राजा मला तुला माणिक मोती देतो, हे देतो, ते देतो, त्यानं परत त्याला पाठवलं. घरी बायकोनी त्याला विचारलं, अहो राजाने तुम्हाला एवढी संपत्ती, एवढं सगळं दिलं, हे कुठं आहे, जरा राजाला जाऊन विचारा. तर राजाने त्याला असं सांगितलं, तू जे गायलास माझ्या कानाला बरं वाटलं आणि मी जे बोललो तुझ्या कानाला बरं वाटलं, आता हिशोब बरोबर झालेला आहे.
म्हणजे ही परिस्थिती झालेली आहे. ये दूंगा, वो दूंगा, ये लाऊंगा, वो करूंगा. आपको अच्छा लगा, आपने मतदान कर दिया. आप फिर जब पूछने गए, साहब इसका क्या? मैंने जो बोला आपको पसंद आया, आपने जो किया मुझे पसंद आया, अब जो मुझे करना है मैं कर रहा हूं. म्हणजे चेहरा दाखवायचा एक, काम करायचं दुसरं. आणि आज जर एवढी मोठी परिस्थिती, एवढी मोठे चांगले दिवस या पक्षाचे असतील, तर जे आज महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये ते करतायत, ते करण्याची त्यांना गरज पडली नसती. कोणताही पक्ष आपल्या चांगले केलेले काम जेव्हा लोकांसमोर ठेवेल, तर लोक त्याला सांगतील ना, बाबा तुम्ही चांगलं केलं, आम्ही तुम्हाला परत मतदान देऊ. त्यांचा कार्यकर्ता, त्यांचा नेता तो सांगेल. आज त्यांचा कार्यकर्ता, नेता संभ्रमात पडलाय विनायकराव साहेब, की आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही तुमचं सरकार आणलं, आम्ही तुम्हाला बाजूचे आणून दिले, पण मंत्रीपद देताना तुम्ही त्यांनाच पुढे केलं. म्हणजे त्यांच्याकडे तिकडेच आणि आमच्याकडे आलं की तेच. म्हणजे ज्यांच्याशी आम्ही रस्तो, म्हणजे तुम्हाला फक्त काम काय की भाजपचा कार्यकर्ता आणि आता प्रमुख नेता म्हणतो, आम्ही करावं काय? मेरिटमध्ये लिस्ट आली 105. त्यांनी त्यावेळेस आम्हाला हिनवलं, तुमचा ऑटो रिक्षा आहे, तीन चाकी रिक्षा आहे, हिनवलं. जर तुम्ही आम्हाला हिनवलं, आमचा तीन चाकी रिक्षा आहे, तुमची फार सुटसुटात प्लेन होती, तर मग आता हे प्लेन टेक ऑफ का करेना? ह्याला काय अडचण आली? तुमचं विमान 105 आमदार घेऊन टेक ऑफ का करेना? त्याला परत लागलं हुक. त्याच्यामध्ये पायलट दोन वेगळेच आहेत, बाकीचे मुख्य नेते पॅसेंजर मध्ये बसलेले आहेत. सभी यात्रीगण अपनी कुर्सी की पेटी बांध लो, आगे क्या होने वाला है मैं आपको नहीं बता सकता. हे त्यांच्या पक्षाची परिस्थिती आहे. पण आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लातूर नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र नाही अख्ख्या देशामध्ये जरी कुठला नेता इकडे तिकडे जात असेल, पण लोक मात्र जात नाहीत. लोक बघतायत, ही लोकशाही आहे, लोकांचं राज्य आहे, लोकांसाठी म्हणून आहे, तो संविधान आहे, तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे, तो अधिकाराचा वापर करण्याची ही वेळ आलेली आहे. हीच ती वेळ की प्रत्येक ज्या आपल्या उमेदवारासमोर, महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या उमेदवारासमोर आपण तो त्याच्या त्याच्या प्रत्येकी चिन्हाचं बटन दाबून त्यांना विजयी केलं पाहिजे. कारण का तुम्ही दाखवलं पाहिजे की ह्या सरकारनं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, किंबहुना काही शक्तींनी मतदाराला गृहीत धरलेलं आहे की आम्ही गेलो म्हणजे आमची बेरीज आली, आमचा मतदार आला, आमचा तालुका आला, आमचं सगळं आलं. असं काही झालं नाहीये. लोक तिथेच आहेत, लोक बघतायत. कारण का जेव्हा तुम्ही आमच्याकडून मतदान मागून गेला होतात त्यावेळेस आम्हाला जे तुम्ही सांगितलं होतं, जेव्हा परत तुम्ही आमच्या दारात येताल आम्ही तुम्हाला विचारणार आहोत, हे कुणाच्या भरोश्यावर तुम्ही केलं?
तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही आम्हाला विचारलं नाही, तुम्ही एक जाहीर सभा कुठे घेतली नाही की आम्ही जावं किंवा नाही. तुम्ही आम्हाला गृहीत धरता. आम्ही मतदार आहोत, आम्ही मतदार म्हणून तुम्हाला आशीर्वाद दिला. त्या लोकशाहीचा मायबाप म्हणून, जनता मायबाप म्हणून आपण म्हणतो, त्या मायबापाला तुम्ही विचारलं नाही. अहो मायबापाला सोडा, तुम्ही आपापल्या बापाला विचारलं नाही. ही संस्कृती महाराष्ट्राची की जे आपल्या घरच्या मोठ्यांना विचारत नाहीत, वृद्ध वय झालं म्हणून त्यांना विचारलं तर बस झालं, पुरे झालं. कशासाठी, कशासाठी हा अट्टहास? तुमच्या काही अडचणी असतील तर आपण घरात काही अडचण असेल तर एखाद्या वडीलधारी मंडळीला सांगितलं असतं तर त्यांनी ती अडचण अगदी सोडून दिली असती. ही महाराष्ट्र राज्याची संस्कृती आहे. पण तुम्ही घरच्यांना सोडून दिलं, तुम्ही त्यांचाच त्याग केला आणि मग म्हणता आम्हाला कुणासाठी तरी करायचंय. पण ज्याच्यासाठी करायचं त्यांना काय केलं हा विचारायचा नाही का प्रश्न? आज आपले खासदार जे मावळते खासदार आहेत त्यांना आपण विचारलं पाहिजे. ते आपल्या समोर येतील, आपल्या गावागावामध्ये येतील, लोकांना आपण जाऊन जागृत करा. ते जेव्हा येतील त्यांना पहिले प्रश्न करा की 2019 मध्ये तुम्ही आम्हाला काय सांगितलं होतं, 2014 मध्ये तुम्ही आम्हाला काय आश्वासित केलं होतं, ज्यांच्यासाठी तुम्ही आज मतदान मागताय त्यांना परत तिसऱ्यांदा तुम्हाला करायचंय. त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिले होते, त्यांनी सांगितलं होतं की 60 रुपयाचं पेट्रोल 40चं करू. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं 4000 सोयाबीन 10,000 नेऊ. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं गॅसचा दर कमी करू. पण त्यांनी केलं काय? आज प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक देशातला व्यक्ती, गृहिणी म्हणते की तुम्ही सांगितलं एक आणि केलं भलतंच. डॉक्टर मनमोहन सिंगाच्या काळामध्ये गॅसच्या सिलेंडरचे दर 400 होते, आज 1100-1200 वर टेपून पोहोचलेले आहेत. पेट्रोलचा दर 60 होता, आज 100 ही पार केलेली आहे. CNG 75 पार झालेली आहे. म्हणजे त्यांचं बहुतेक गणित किंवा अर्थतज्ञ जे त्यांचे आहेत, जेवढी मोठी अर्थव्यवस्था त्यांनी चालवली, या देशाची अर्थव्यवस्था फार झपाट्यानं पुढे चालली आहे. पण ज्यांच्यामुळं जे ह्या खात्याच्या मंत्री होत्या त्यांनी स्वतः काल काय स्टेटमेंट दिलं, म्हणजे जर चांगलं काम केलं असतं म्हणजे त्या देखील आपल्या मतदाराकडे परत जाऊ शकल्या नाहीत की मी माझी अर्थव्यवस्था ह्या ह्या नेतृत्वामुळं एवढी मोठी करून ठेवली. त्यांना माहिती आहे त्यांची खरी अडचण काय आहे. त्या म्हणल्या मला निवडणूक लढायची नाही. म्हणजे एवढं सगळं करून जर निवडणूक लढायची नसेल तर तुम्ही समजून घ्या, म्हणजे प्रिन्सिपल भाजपचे कार्यकर्ते मंत्री म्हणतात आम्हाला नको, तुम्ही बाहेरचा घेऊन कुणाला तरी द्या. म्हणजे बळी चढवायचा आहे तर दुसऱ्याचा, मग त्याचं होईल ते होईल, जिंकलेले आमचे, हरलेले तुमचे. तेही प्रयोग महाराष्ट्रात चालू आहे. कोणत्या जागेवर कोण उभा राहील माहित नाही, कोणतं चिन्ह कुणाच्या हातीवर माहित नाही. कार्यकर्त्यांची व्यवस्था बिकट झाली आहे. कार्यकर्ता म्हणतात कोणता झेंडा घेऊ हाती, कुठलाही घेतला तर म्हणतो नेताच राहिला नाही, आता झेंडा घेऊन काय करू.
पण कार्यकर्ता खंबीर आहे. कार्यकर्त्याने शिवसेनेचा झेंडा सोडला नाही, कार्यकर्त्याने काँग्रेसचा झेंडा सोडला नाही, कार्यकर्त्याने राष्ट्रवादीचा झेंडा सोडला नाही. नेता गेला तर चालेल, आम्ही कार्यकर्ते आहोत, आमच्यामध्ये धमक, आम्ही परत नेता उभा करू, परत नवीन नेतृत्व निर्माण करू आणि परत महाराष्ट्राला न्याय देऊ. ही धमक कार्यकर्त्यांमध्ये आहे, ही धमक तुमच्या हातामधल्या ताकदीमध्ये आहे. हीच दाखवून द्यायची ही ती वेळ आहे. त्या निवडणुका ह्यासाठीच असतात की प्रत्येक गावामध्ये बूथवर जाऊन तुम्ही दाखवलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की हे फसवे लोक आहेत, अशी ही बनवा बनवी यांची आता बंद केली पाहिजे आणि बनवणारे फसवणारे लोक आम्हाला नकोत, ते ते पार्सल त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातून बाहेर पाठवले पाहिजेत. आणि जे करणारे आहेत, कर्तृत्ववान आहेत, तुमच्या आजच्या अडचणी जाणीव पूर्व त्यांना माहिती आहे, त्याच्यासाठी त्यांना सरकारमध्ये आल्यानंतर त्यांच्या जाहीरनाम्यातून ते तुम्हाला सांगणार आहेत की आम्हाला महागाई कमी कशी करायची आहे, आम्हाला शेतीमालावरचा GST कसा हटवायचा आहे, आम्हाला गोरगरीब महिलाला 1 लाख रुपये पगार कसा द्यायचा आहे, आम्हाला 21 ते 25 वर्षाच्या तरुणाला 1 वर्षाची गॅरंटीची नोकरी कशी द्यायची, त्याला 1 लाख रुपये पगार कसा मिळवून द्यायचा आहे. ही व्यवस्था येणाऱ्या इंडिया आघाडीच्या विचारवंत नेत्यांच्या माध्यमातून होणार आहे. तुम्हाला आम्ही काय देणार आहोत, तुमच्या मागण्या काय आहेत, तुमच्या अडचणी समजून ह्या सगळ्या गोष्टी करणार. तुम्हाला हमी भाव पाहिजे तर स्वामीनाथन आयोग आम्ही कसा लागू करू ह्याची ग्वाही ते देत आहेत. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक या देशामध्ये आरक्षणाचे मुद्दे पेटलेले आहेत. ही व्यवस्था जी आज काम करते त्यांची भूमिका काय ह्याच्याबद्दल? त्यांचे नेते येऊन काय सांगतात की जे आंदोलन करतात, आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतायत, त्यांना आधार देण्यापासून त्यांचं ऐकण्याच्या ऐवजी त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस करताय, केसेस मागे नाही घेणार सांगताय. मग अशी जी लोक तुम्हाला बोलतायत त्यांना तुम्ही जाब विचारणार आहात का नाही? आज हात वर करून सांगा, तुम्ही जाब विचारणार आहात का नाही? जे तुमच्या लोकांवर केसेस ठोकतायत, तुमच्या हक्कासाठी तुम्ही रस्त्यावर उतरताय, तर ह्या लोकांची व्यवस्था तुम्ही करणार आहात का नाही? विषय मराठा ओबीसीचा नाहीये, विषय गरजवंत जनतेचा आहे. त्याच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत, त्याचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजेत. त्यासाठी आमचे नेते, आमच्या इंडिया आघाडीचे लोक बघतायत की परत एकदा जाती गणना करावी लागली तर करू, एखाद्या वेळेस 50% लिमिट हटवावी लागली तेही करू. का करू? तुमच्या गरजा तशा आहेत, तुमच्या कुटुंबामध्ये आज अडचण आहे, ती अडचण मिटवण्यासाठी आपल्याला काम करायचंय. पण हे तसं करणार नाहीत. हे दोघा दोघा भावामध्ये भांडण लावल्याशिवाय कमी पडणार नाहीत, घराघरामध्ये भांडण लावल्याशिवाय कमी पडणार नाहीत. ही वृत्ती तुम्ही समजून घ्या. हे काही नेत्यांच्या घरातलं भांडण नाहीये, उद्या आपल्या घरात कधी येऊन ठेपेल आपल्याला कळणार देखील नाही, हेही समजून घ्या. आज आपल्याला वाटतं ही लोकसभेची निवडणूक आहे, उद्या विधानसभेची असेल, त्यांचं ते बघून घेतील, पण हे तिथं थांबणार नाही. त्यांचं मॉडेल हेच आहे, भावाभावात भांडणं लावा आणि आपलं काम करून घ्या. तुमच्यामधलं ध्रुवीकरण झालं की आपलं तिसरं निघतंय, हेच चालू आहे प्रत्येक वेळेस. आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ह्या शक्तीला, ह्या विचाराला धडा शिकवल्यासोबत आपण थांबायचं नाही. ह्या परिस्थितीमध्ये आपण काम केलं पाहिजे. आपले उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे अतिशय चांगला उमेदवार आपल्याला पक्षाने इंडिया आघाडीने दिलेला आहे. प्रत्येक पक्षाचा घटक पक्ष येऊन आम्हाला सांगतो, बरं झालं शिवाजीराव काळगेंचं आपण नाव दिलं, बरं झालं त्यांना उमेदवारी दिली, आम्हालाही ते उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, आम्हालाही लोक फोन करतायत. लोहा कंधार असेल, निलंगा असेल, देवणी असेल, प्रत्येक तालुक्यातून चांगला निर्णय झाला. आम्ही ह्यावेळेस सकारात्मक पद्धतीनं काँग्रेसच्या आणि आपल्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या मागे उभे राहू. काळगेंकडे बघितलं की एवढंच बोलावं वाटतं. ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं. हीच 4 जूनची आपली हेडलाईन असणार आहे, साध्या सोप्या शब्दात. विनायकराव म्हणाले की लोकशाही पद्धतीनं लोकांच्या समोर जसं न्यायमूर्तीला डोळ्याची पट्टी असते किंवा धृतराष्ट्रांना डोळ्याची पट्टी होती, अशी पट्टी भुरळ बांधून लोकांना फसवून त्यांनी गंडवलं. पण विनायकराव साहेब, आपल्याला आता डोळ्याचेच डॉक्टर मिळाले. पट्टी काढल्यानंतर फार उजेड आला की डोळे चकमकतात, ते पहिलं त्याची व्यवस्था करणार आहेत, कारण आता लोकांनी पट्टी काढलेली आहे. उन्हातानाचे दिवस आहे, त्यांनी सांगितलंय काळजीपूर्वक आपल्याला करायचंय, त्यामुळं ती काळजी घेणारा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. करमणूक करणारा उमेदवार आता बस झाला. लातूरने 10 वर्ष करमणूक करणारे उमेदवार बघितले, आता करमणूक करणारा नाही, काम करणारा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. लोकशाहीमध्ये लोक म्हणतात, आम्ही कार्यकर्ते म्हणतात जरा उमेदवार तपासून बघू, पण पहिल्यांदा असं घडतंय अख्ख्या मतदारसंघात लोकसभेच्या त्यांच्या कान्या कोपऱ्यातून त्यांनी मतदाराला पहिलेच तपासलेलं आहे. तपासलेला मतदार जरी त्यांच्या बाजूला राहिला तर ही सीट 2-3 लाखांना लागते. एवढं काम, एवढा विश्वास त्यांचा आहे, दृष्टिकोन आहे की उद्या लोकसभेत जाऊन आपल्याला लातूरचे कोणते प्रश्न मांडायचे, उद्या लातूरसाठी आपल्याला काय आणायचं आहे, काय गरज आहे लातूरच्या, रोजगाराच्या असतील, बेरोजगारांच्या असतील, आरोग्य सेवेच्या असतील, इथं व्यवसाय असेल, उद्योग असेल, पाणी असेल, ह्या सगळ्या प्रश्नांहून केंद्र शासनाकडून आपल्याला जे काही मिळणाऱ्या गोष्टी आहेत, ज्या मुभा आहेत, जे प्रश्न आपण मांडले पाहिजे, आरक्षणाचा मुद्दा असेल, प्रत्येक तो गोष्ट, प्रत्येक तो मुद्दा जो कळीचा असतो, ग्रामीण भागातल्या लोकांचा असतो, दिल्लीपर्यंत आपला आवाज. आणि मी नेहमी म्हणतो, तर दिल्लीमध्ये आपला वाढप्या पोचला तर आपल्याला काही मागे वळून बघायची गरज नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं ते काम करतील, त्याची ग्वाही देणारे हे सगळं व्यासपीठ आहे. ज्यांच्या भरोशावर ते उमेदवार निवडून आले ते आज फिरतायत, त्यांच्याबरोबर तुम्ही जर फोटोमध्ये बघितलं असेल तर लास्ट टाइम त्यांची गॅरंटी घेणारे त्यांच्या बाजूला नाहीयेत. हे फार महत्वाचं आहे. ज्यांच्या गॅरंटीवर तुम्ही त्यांना निवडून दिलं, आज ते परत तुमच्या समोर किंवा बाजारात ते फिरतायत, पण ज्यांनी ह्यांची मागं गॅरंटी घेतली होती की आमच्या गॅरंटीवर द्या, ते मात्र ह्यांच्यासोबत आज नाहीयेत. म्हणजे त्यांनी त्यांना पहिलंच सोडलेलं आहे. हे पल्स आहे, हे कार्यकर्त्यांनी ओळखलं पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. ज्या पद्धतीने महाविकास आघाडी आपल्या उमेदवाराचा प्रचार करते त्या पद्धतीचा तिकडे काही कार्यक्रम होत नाहीये आणि हेच बारकावा आपण समजून घेतला पाहिजे. त्यांनाही माहिती आहे आता आपलं काही पितळ उघडलेलं आहे, आता लोक काही आपल्याला परत एकदा त्या प्रोडक्टला बाजारात चालू देणार नाहीत. ज्या फोनला नेटवर्क नाही, ज्या फोनला रेंज नाही, तो सिम कार्ड कधी लागत नाही, त्या नंबरला कधी कोणी उत्तर देत नाही, तर त्या फोन नंबरचं आता करायचंय काय? आता सर्व्हिस प्रोव्हायडर बदलायचा आहे. आता ती वेळ आलेली आहे, हीच ती वेळ. नंबर लातूर लोकसभेचा तोच आहे, फक्त सर्व्हिस प्रोव्हायडर बदलायचा आहे. आता सर्व्हिस प्रोव्हायडर महाविकास आघाडी, आता सर्व्हिस प्रोव्हायडर इंडिया आघाडी, तिकडचं बंद. त्यामुळं आता ह्या फसव्या सरकारचे दिवस कमी आहेत. आपण सर्वांनी ह्याच ताकदीनं, ह्या जिद्दीनं, ह्या भरारीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये काळगे साहेबांसाठी आणि महाविकास आणि इंडिया आघाडीसाठी आणि प्रत्येक बूथवर आपापल्या देशाच्या जनतेच्या हितासाठी म्हणून आपण सर्वांनी चांगलं काम करावं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया साहेब. असं म्हणतात की माना की जिंदगी तेरे बारे में शिकायतें तो बहुत थी, लेकिन जब दर्ज कराने गए तो कतारें भी बहुत थी. खरं तर.